आपण आता मूळ संख्या, विषम संख्या, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या यावरती आधारित स्वाध्याय पाहूयात. त्या स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, 1 ते 100 या संख्यांच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? आपण मूळ संख्या पाहत असताना पाहिलंच आहे की 1 ते 100च्या दरम्यान आपणास 25 मूळ संख्या येतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, 1 ते 50 पर्यंतच्या विषम मूळ संख्यांची बेरीज किती? आता त्यांनी विचारलंय काय? मूळ संख्यांची, परंतु विषम मूळ संख्यांची. आपण मात्र गडबडीमध्ये 2 ही सुद्धा संख्या त्यामध्ये लिहू, परंतु 2 ही समसंख्या असल्याने आपण त्या बेरजेमध्ये घेणार नाही आहोत. मग आपण काय करणार आहोत, तर 3 पासून 50 पर्यंतच्या मूळ संख्या त्या लिहून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या सर्वांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 326. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे व त्रिकोणी संख्या सुद्धा आहे? आता आपणास चौरस संख्या लगेच लक्षात येतील, कारण की चौरस संख्या हे काय असतात, तर त्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग असतात. मग आपण जर पर्याय पाहिले, 9 हा 3चा वर्ग आहे, 25 हा 5चा वर्ग आहे, 64 हा 8चा वर्ग आहे आणि 36 हा 6चा. म्हणजे ह्या चारही संख्या चौरस संख्या दिलेल्या आहेत. मात्र आपणास आता ती त्रिकोणी संख्या आहे का हे पाहावे लागणार आहे. मग त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर त्रिकोणी संख्या दिल्यानंतर त्याचा पाया येतोय का ते पाहणार आहोत. मग तो कसा पाहायचा आहे, तर पहिली संख्या त्यांनी दिलेली आहे 9. मग 9 गुणिले जर 2 आपण केलं तर ते होणार आहेत 18. परंतु 18 ही संख्या कोणत्याही लगतच्या दोन संख्येचा गुणाकार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 कडे जाऊयात. पर्याय क्रमांक 2 आहे 25. मग 25 गुणिले 2 आपलं उत्तर येणार आहे 25 दुने 50. 50 ही संख्या सुद्धा कोणत्याही दोन लगतच्या संख्येचा गुणाकार नाही आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 3 कडे जाऊयात. 64. 64 गुणिले 2 उत्तर येणार आहे 4 दुने 8 आणि 6 दुने 12, म्हणजे 128. आपण जर पाहिलं तर 128 ही सुद्धा संख्या कोणत्याही दोन लगतच्या संख्येचा गुणाकार नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 आहे 36.
36 गुणिले 2 बरोबर 6 दुने 12, हातचा आला 1, 3 दुने 6 आणि 1 7, 72. आता मात्र 72 हे जे उत्तर आहे हे दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार आहे. मग त्या कोणत्या? तर 8 9 72, म्हणजेच त्यातील लहान संख्या 8 असणार आहे आणि 8 त्या संख्येचा पाया असणार आहे. म्हणजेच 36 ही त्रिकोणी संख्या आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 4 आहे. 2, 11, 13, 17, 19, 23 आणि टिंबटिंब या संख्या गटातील संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? आता आपण पाहिलं तर ह्या सगळ्या चौरस आहेत का? तर नाहीत. ह्या वर्ग संख्या नसल्यामुळं त्या चौरस संख्या होणार नाहीत. त्रिकोणी संख्या आहेत का? तर त्या पण नाहीयेत. विषम संख्या आहेत का? तर 2 असल्या कारणानं त्या विषम पण संख्या नाहीयेत. मग राहिलं मूळ संख्या. पाहिलं असता 2 पासून 23 पर्यंत ह्या सगळ्या संख्या ह्या मूळ संख्या असल्याचं लक्षात येतं. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 4 मूळ संख्या हे उत्तर बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 5 आहे. पुढीलपैकी कोणती जोडी जोडमूळ नाही व सहमूळही नाही? आपण जोडमूळचीही व्याख्या पाहिलेली आहे आणि सहमूळची देखील व्याख्या पाहिलेली आहे. परंतु हे अभ्यासत असताना आपण एक पाहिलं होतं की कोणत्याही दोन क्रमवार विषम संख्या ह्या सहमूळ संख्यांची जोडी असतात. आता इथं जर आपण पर्याय पाहिले 71 73, 41 43, 29 31 ह्या सर्व सहमूळ संख्या होणार आहेत. परंतु त्यांनी आपल्याला काय विचारलंय? सहमूळ संख्या नाहीत. म्हणजे हे तीनही पर्याय गेलेले आहेत आणि 82 88 हा पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6 आहे. 10 ही पहिली त्रिकोणी संख्या मानल्यास चौथी त्रिकोणी संख्या कोणती? आता आपण पाहिलं होतं की त्रिकोणी संख्या काढत असताना 1 ही पहिली त्रिकोणी संख्या आहे, 1 नंतरची त्रिकोणी संख्या आहे 3, 3 नंतरची त्रिकोणी संख्या आहे 6, 6 नंतरची आहे 10. आता जर का आपण ह्या संख्यांचा अभ्यास केला, 1 मध्ये किती मिळवावे लागतात आपणास? 1 मध्ये 2 मिळवले, 3 आले. 3 मध्ये किती मिळवले? 3 मिळवले, उत्तर आलं पुढची त्रिकोणी संख्या 6. मग आता 6 मध्ये किती मिळवावे लागतील? 6 मध्ये मिळवावे लागले 4, तेव्हा पुढची त्रिकोणी संख्या आली 10. मग 10 मध्ये किती मिळवणार? 5. मग पुढची संख्या येणार आहे 15. ह्या 15 मध्ये किती मिळवणार आहोत? इथं 2 3 4 5 6. मग 15 आणि 6 होणार आहे 21. 21 मध्ये पुढची त्रिकोणी संख्या काढण्यासाठी किती मिळवावे लागतील आपणास? तर 7. आणि त्यानंतर 21मध्ये 7 मिळवलं, उत्तर आलं पुढची त्रिकोणी संख्या 28. 28मध्ये किती मिळवावे लागतील तर अधिक 8. 28 आणि 8 किती होत आहेत? 8 आणि 8 16, हातचा आला 1, 2 आणि 1 3, म्हणजे पुढची त्रिकोणी संख्या आली 36. आता त्यांनी प्रश्नामध्ये काय दिले आपल्याला तर 10 ही पहिली त्रिकोणी संख्या मानल्यास, मग 10 त्यांनी पहिली मानलेलं आहे आणि विचारली आपल्याला कितवी तर चौथी. मग ही पहिली, दुसरी, तिसरी आणि ही चौथी, म्हणजेच किती आली 28. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. पुढील प्रश्न क्रमांक 7 आहे, 1 ते 100 या संख्येमधील सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? सर्वात मोठी मूळ संख्या, मग 1 ते 100 मधील सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे तर ती आहे 97. आणि दुसरी कोणती सांगितलेली आहे तर सर्वात लहान विषम मूळ संख्या. लहान आणि मूळ वाचलं तर आपण 2 लिहू, परंतु विषम मूळ संख्या सांगितलेलं आहे. मग सर्वात लहान विषम मूळ संख्या आपणास पाहायला मिळते 1 ते 100 मध्ये, ती म्हणजे 3. आणि मग यांचा सांगितलाय त्यांनी गुणाकार, मग 3 असत 21, हातचे 2, 9 त्रिक 27 आणि 2 29, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 291. पर्याय क्रमांक 2 291. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. जर दोन मूळ संख्यांचा गुणाकार समसंख्या असेल तर त्या दोन्ही संख्यांतील एक संख्या निश्चितपणे कोणती असेल? आपण मागेच सम आणि विषम अभ्यासात असतानाच नियम पाहिलेले आहेत की दोन विषम संख्यांचा गुणाकार हा विषम संख्याच येतो आणि 2 सोडली तर इतर सर्व मूळ संख्या या विषम आहेत. मग विषम गुणिले विषम उत्तर येणार आहे विषम, परंतु आपणास इथं उत्तर काय आणायचं आहे तर समसंख्या, म्हणजेच त्यातील एक संख्या निश्चितपणे 2 ही असणार आहे की जी सम असणारी मूळ संख्या आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांमधील समसंख्यांची बेरीज किती? आता 1 ते 20 पर्यंतच्या समसंख्या अगोदर आपणास लिहून घ्याव्या लागतील. मग त्या कोणत्या आहेत तर 2, 4, 6, 8 अशा 20 पर्यंतच्या आपण समसंख्या लिहिलेल्या आहेत आणि त्यांची बेरीज जर केली तर ती बेरीज येते 110. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 110. यानंतर पुढील प्रश्न क्रमांक 10 आहे, 1, 0, 3, 4, 5 हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान विषम संख्या कोणती? आता विषम संख्या आपणास तयार करायची असल्याने आपण एकक ठिकाणी 1, 3 किंवा 5 हे अंक घ्यावेच लागणार आहेत. मग लहान संख्या तयार करण्यास सांगितल्याने लहान संख्या आपण कशी तयार करतो, तर अंक हे चढत्या क्रमाने मांडतो. म्हणजेच 1, नंतर येईल 0, त्यानंतर 3, 4 आणि 5, म्हणजेच ती संख्या झाली 10,345. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. तर अशा प्रकारे आज आपण सम विषम संख्या, त्रिकोणी संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या यावर आधारित स्वाध्याय क्रमांक 1 अभ्यासलेला आहे. पुढील स्वाध्याय लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.